नर्मदा, अंबिका आणि अनन्याची रूम, ह्या तिघी इथे असतात आणि आम्ही इथे पडीक असतो, कारण इथे खूप खाण्यापिण्याचं सामान असतं, खूप उत्तम इथे आणि हां, इथे खूप छान AC असतो. आणि हे सेटिंग डिपार्टमेंट आहे, हे तुम्ही बघत असाल, हे मुव्हेबल आहे, पण त्यांचे कष्ट नेहमी पडद्याआड असतात. कसं वाटतं तुम्हाला माझ्यावर रूम शेअर करून? चांगलं बोल, जीपे करीन पैसे.
शरुताई जितकी गोड दिसते तितकीच ती स्वभावाने खूप गोड आहे.
हां
आणि <laughs> किती याचे 500?
हां, प्रत्येक शब्दाचे 2 रुपये.
500 रुपये आले.
नमस्कार, मी sharvari lohokare, tula japnar ahe आमच्या या सेटवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हे आमचं घर, त्याचं नाव आहे घरकुल आणि इथे एक सुंदर समोर लॉन आहे, कारंजा आहे छानसं. आणि आम्ही जेव्हा पहिल्यांदा इकडे आलो होतो शूटिंग करण्यासाठी, पहिला दिवस होता, तर मला अजूनही आठवत आहे की मी वाव लॉन, कारण काय होतं की जेव्हा तुम्ही शूटिंग करत असता तेव्हा कधी कधीच तुम्हाला वेळ मिळतो, मग जरा थोडंसं वॉकिंग स्पेस असली किंवा बसायला छान जागा असेल तर खूप छान वाटतं. तर हे बघून आम्हाला खूप आनंद झाला होता. आणि मी आत गेल्यानंतर आत जाऊन अख्खा जो आमचा सेट आहे तो एक्सप्लोअर केला होता. 3 मजले आहेत कारण, तर प्रत्येक मजल्यावरती कुठली मेकअप रूम आहे, मी कुठली घेणार, तू कुठली घ्यायचीस, हे सगळं डिस्कशन आमच्यात झालं होतं. सो येस, हे इथून हा वरांडा आहे आणि इकडे आमची हेअर स्टायलिस्ट बसली पूनम, ती कोणाशी तरी फोनवरती बोलते. आणि हा आमचा फेवरेट झोपाळा, हा माझा फेवरेट झोपाळा. आम्ही जेव्हा वेल्ले बसलेलो असतो तेव्हा आम्ही इथे गप्पा मारत बसतो सगळेजण. उठूनच गेली ती. आणि हा मंजिरीचा पण ही तिची स्पेस आहे खूप फेवरेट, कारण तिला जेव्हा असं एक सेक्ल्युडेड जरा राहायचं असतं तेव्हा ती इथे येऊन बसते. हे सोफे जनरली बाहेर असतात, तर तिथे आता सध्या पावसाळा आहे त्याच्यामुळे, नाही तर आम्ही तिथे पण छान गप्पा मारत बसलेलो असतो. तर पावसाळा सुरू झाला याचा आनंद तर होताच आम्हाला, पण आता बाहेर बसता येत नाही याचं दुःखसुद्धा आहे. तर आत आपण जाऊया. आत आमचं शूटिंग चाललं आहे, आता जस्ट आमचा एक सीन संपला, माझे क्लोज झालेत पण बाकीच्यांचे चाललेत. तर जरा आयडिया घेते मी, काय अंदाज घेते काय चाललंय. इकडून बघाल तुम्ही, शूटिंग चाललंय. सो बरेचदा असं होतं की असा शॉट चालू असेल, तुम्ही काहीतरी बाहेर काहीतरी कामासाठी गेलेला असाल आणि परत येतात तेव्हा दार लॉक्ड असतं, तेव्हा तुम्हाला इथे मग टाइमपास करावा लागतो. इथे समोर मुलांची मेकअप रूम आहे आणि तिकडे पहिल्या मजल्यावरती. तर ती पण खूप सुंदर आणि मोठी मेकअप रूम आहे. आणि तुम्ही झाडं पण बघत असाल, खूप छान तिथे प्लांट्स लावलेले आहेत. आमचे माळीबुवा आहेत, ते त्याची काळजी घेतात खूप छान. नारळाची झाडं आहेत. ओके, चला मग सीन संपलेला आहे, आपण जाऊयात. सॉरी अजू. हा अजू, ह्याच्याशिवाय आमचं पान हलत नाही. तो इतका सिन्सिअर आणि गोड मुलगा आहे आणि खूप छान तो सगळं सांभाळतो, आम्हाला सगळ्यांना सांभाळतो. Thank you Aju. या सेटचा खूप महत्त्वाचा भाग म्हणजे आमचा हा ॲनाकॉन्डा AC. ह्याच्याशिवाय काही होऊ शकत नाही बाबा खूप, कारण सेटवरती तुम्ही बघाल एकंदरीत खूप गरम असतं, तर आम्ही खूप लाईट्समध्ये काम करत असतो, त्यामुळे हा नसेल तर संपलं सगळं. सो येस, आपण आता आज जाऊया. मी तुम्हाला दाखवते. इथे आता किचनमध्ये सीन आहे, तर ते आता आमचे डिरेक्टर आणि जे DOP आहेत तर ते चर्चा करतायत. हे आमचे DOP, हे आमचे DOP Ashish sir आणि ते सागर खेऊर सर आमचे डिरेक्टर. सो आमचं किचन आहे. आता इथे आमचा सीन होणार आहे आणि इकडे आता सगळं डिस्कशन झालं. इकडे भाज्या वगैरे सगळ्या अरेंज करून ठेवलेल्या आहेत सीनसाठी. खऱ्या भाज्या असतात त्या आणि आम्ही खरा स्वयंपाक नाही करत. <laughs> हां, ह्या दोघी पळायला लागल्या. <laughs> सिमरन, बरं, फक्त तुमचं इंट्रोडक्शन द्या आणि डिपार्टमेंट सांगा तुमचं.
मी दीक्षा, मी हेअर डिपार्टमेंट आमचं.
मी सिमरन, कॉस्ट्युम डिपार्टमेंट.
सो हे जे सगळे दोन्ही डिपार्टमेंट्स आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत, कारण आम्ही जे इतके छान सुंदर दिसतो ते ह्यांच्यामुळे दिसतो, ह्यांच्याशिवाय आमचं काही नाही होऊ शकत. सो आणि खूप सिन्सिअर आहेत सगळेजण. सो येस, आणि हे सेटिंग डिपार्टमेंट आहे, हे तुम्ही बघत असाल, हे मुव्हेबल आहे, पण त्यांचे कष्ट नेहमी पडद्याआड असतात. तर आता तुम्हाला ते बघायला मिळतंय की ते सतत त्यांची कामं सुरू असतात, सीनच्या आधी आणि सीनच्या नंतर ते त्यांची कामं सुरू होतात. आमचे डिरेक्टर सागर खेऊर आणि हे जे पळून गेले. सो सागर सर, आता जो सीन आपण करणार आहोत तर त्याच्याविषयी जरा सांगाल का, म्हणजे जो केला आणि जो आता आत करणार आहोत साधारण?
या सीनमध्ये मंजिरी बघते की अथर्व मीराच्या मागे मागे करतो. सो तिला इथे भीती वाटते की आपला मुलगा आपल्या ही सास, प्रत्येक सासूला आपल्या मुलाबद्दल वाटते की तो सुनेच्या मागे मागे चाललाय की काय, माझ्या हातून त्याचा कंट्रोल सुटतोय की काय. सो टिपिकल हा एक सासूची जी भीती असते ती भीती या सीनमध्ये मंजिरीची दिसणार आहे.
Okay, thank you sir. So अर्धा सीन आम्ही आत करणार आहोत आणि अर्धा सीन आता बाहेर केलेला आहे, पण तो दिसताना तुम्हाला तो एकच सीन दिसेल. तर आता आपण माझ्या रूम मध्ये जाऊया. ही बघा, ही पूनम, ही आपल्याला बाहेर पण भेटली होती, झोपाळ्यावर बसली होती. आत काय परिस्थिती आहे माझ्या मुलींची? मुलींनो या या या, आमच्या रूम मध्ये तुमचं स्वागत आहे. नाही, आम्ही इथे ऑलमोस्ट 12 ते 13 तास आम्ही इथे काम करत असतो आणि घरी फक्त झोपायला जातो. त्यामुळे सेट म्हणजे आमचं घरच असतं आणि सेटवरची माणसं ही आमची फॅमिली असते. तर माझ्या ह्या रूमीज आहेत सेटवरच्या. येस, आपलं नाव सांगा.
मी मीरा म्हणजेच महिमा.
हां,
<laughs>
बघा इतकी ती म्हणजे अशी परिस्थिती आहे कॅरेक्टर मध्ये की ती विसरली आहे की ती कोण आहे.
मी महिमा म्हात्रे म्हणजेच तुला जपणाऱ्यामधील मीरा.
मीरा. आणि तुम्ही?
नमस्कार, मी रुचा गायकवाड म्हणजेच tula japnar ahe मधली माया.
येस. सो आम्ही तिघी या रूममध्ये असतो आणि खूप धमाल करतो आम्ही. म्हणजे जेव्हा सीन नसतो तेव्हा आमची सतत एक धमाल मस्ती चालू असते इकडे. आणि आमच्यात एज डिफरन्स पण आहे बऱ्यापैकी, पण <laughs> 20 डायरेक्ट.
खूप 20 वर्षांचा
हा, पण आहे म्हणजे ऑलमोस्ट एक 15 वर्षाचा तरी आहे.
आहे 20 वर्ष, 20.
Dude, I am 40, your what?
18.
ओ, मी माझं वय सांगितलेलं आहे. एक 15 वर्षाचा तरी अंतर आहे.
15 वर्षाचा.
सो हा, कुछ भी केलं, 40s is new 20.
17-18 वर्षांचा आपण सेटल करता.
त्यामुळे तर तरी सुद्धा मला वाटतं तुम्हीच सांगा माझ्याविषयी जरा. कसं वाटतं तुम्हाला माझ्यावर रूम शेअर करून? चांगलं बोल, जीपे करीन पैसे.
बर्थडे बाकी आहे महिमा.
किती रुपये? किती रुपये?
किती? ओके, 1000.
नाही नाही, शरुताई सोबत खूप मजा करतो आम्ही सेटवर पण आणि रूम मध्ये सुद्धा. कारण ती जसं म्हणाली की आम्ही 12-13 तास सोबत असतो. आम्ही फॅमिली आमची दूर आहे, सो आमच्यासाठी सेटवरची हीच फॅमिली असते.
येस.
आणि त्यात रूम शेअर करत असताना आम्ही अजून जास्त घट्ट मैत्रिणी होतो. म्हणजे ती सिनियर वगैरे असं काही न ठेवता आम्हाला खूप मैत्रिणींसारखं <laughs> नाही नाही, हा हेच हेच.
म्हणजे तुम्ही मला सिनियर न ठेवता का मी सिनियर सारखी न वागता? हा.
एक मिनिट, इकडे मी इंटरप्ट करेन कारण की मला अजूनही आठवतंय आमच्या लुक टेस्टचा पहिला दिवस होता आणि मी सुमारास हिला आणि पौर्णिमा ताईंना, ज्या आमच्या सिनियर आहेत या अख्ख्या सिरियलमध्ये बायकांमध्ये, त्यांना मी अहोजाऊ आणि मॅडम करत होते. पण शरुताईच्या बोलण्यावरून प्लीज मला मॅडम वगैरे अजिबात बोलायचं नाही, मला ताई ताई म्हणायचं, असं केल्यामुळे ती सिनियर ऑफकोर्स आहे, ती आहेच, आम्ही मानतोच, पण तिने ते बॅरियर न ठेवता ती आमच्यासोबत एक मैत्रिणीसारखी आहे आणि वेळीकाळी ती आम्हाला ॲडवाईस देते, गाईड करते, काही खाऊ पिऊ आणलंय तर ते ऑफर करते आणि कधी कधी खूप त्रास पण देते. पण ठीक आहे, आता जसं आम्ही म्हटलोय, आम्ही हे आमचं दुसरं घर आहे आणि माणूस जसा आहे तसा आम्ही त्याला एक्सेप्ट करतो. <laughs> हे तिने आम्हालाही केलंय, हे फक्त तिच्याबद्दल नाहीये, हे तिने आम्हालाही केलंय.
तारीफ?
म्हणजे एकमेकींचे सगळे मूड स्विंग्स, हावभाव जे काही आहे ते आम्ही एकमेकींना खूप समजून घेतो आणि खूप मस्तपैकी राहतो, असं मला म्हणायचं होतं.
Yes, that's true.
Yes, आम्ही हसतो, भांडतो, खिदळतो, मज्जा मस्ती सगळं करतो.
Yes, okay, thank you.
Bye.
GPay केले जातील तुम्हाला पैसे. ओके, आता आपण दुसऱ्या रूममध्ये जाऊया. सो मी जनरली तुम्हाला सांगते की ही आता ही जी रूम तुम्हाला दिसते ही मायाची रूम आहे आणि नर्मदा दामोदर यांची पण रूम आहे. तर हा सेटअप नीट लागला सगळा की त्या रूमचा लुक चेंज होतो अकॉर्डिंग टू कोणाच्या कुठल्या कॅरेक्टरची रूम आत्ता म्हणजे शूट असणार आहे त्याप्रमाणे. आता आपण जाऊया ह्या सिद्धी गवस. <laughs> ह्यांच्याबद्दल मी काय सांगू, ह्या आणि मनापासून सांगते सिद्धी, ही एक ऑलराऊंडर मुलगी आहे. म्हणजे ती आमची शेड्युलर पण आहे, ती आमची क्रिएटिव्ह पण आहे, ती प्रोडक्शनचं पण सगळं बघते, ती काय नाही करत. म्हणजे आता फक्त अभिनय क्षेत्रात तिने यायचं राहिलेलं आहे, पण ती she is an allrounder आणि hats off to you Siddhi. अरे खूपच खूप, नाही नाही, तुला पण जीपे करण्यात येतील पैसे. <laughs> नाही नाही, पण खरंच तिचं खूप कौतुक आहे, ती खूप उत्तम पद्धतीने सगळ्या गोष्टी हँडल करते. ओके, एक आमची आर्टिस्ट पळालेली आहे तिकडे. आता इकडे कोण कोण आहे आपण बघूया. हे बघा, हे सगळं लाइटिंगचं आता इथे काम सुरू आहे. सीनच्या आधी ऑलमोस्ट एक अर्धा तास, 15 मिनिटं ते अर्धा तास साधारण लागतात लाइटिंगला. तर या हॅलो,
या या.
सो ही आहे नर्मदा, अंबिका आणि अनन्याची रूम. ह्या तिघी इथे असतात आणि आम्ही इथे पडीक असतो, कारण इथे खूप खाण्यापिण्याचं सामान असतं, खूप उत्तम इथे आणि हां, इथे खूप छान AC असतो, त्यामुळे येस.
आणि खूप छान एसी असतो.
तर आता जनरली आपण आता जो सीन केला किंवा आता जो करणार आहोत त्याच्याविषयी काही तू सांगू शकतेस? पुढचा जो सीन आहे तो कुठला आहे माहिती आहे तुला?
नाही, आता पुढचा सीन कुठला माहित नाही, आता केलेला सीन माहितीये.
हां, मग त्याच्याविषयी काही सांगू शकतेस?
हो, त्याच्यामध्ये मी आकडी आल्याचं नाटक करते आणि ते मीराला कळतं आणि ती मला ठेचा खायला घालते.
ओ नाईस.
सो
तो बाजारामध्ये बसले मी.
आणि याच्या आधीच्या सीनमध्ये आपल्याला देवी आईने चांगलाच एक प्रसाद दिलेला आहे. हां, म्हणजे मला तर मी आता म्हणजे घंटा वाजून आले होते आणि तुला मला वाटतं तोंड तेव्हा वाकडं झालं होतं तेव्हा. येस, हां, व्हेंटिलेटरवर गेले होते खरंच.
घरात नाही तर व्हेंटिलेटरवर गेली होती.
आणि हे दामोदर म्हणजे नर्मदा आणि दामोदर त्यांची जोडी आहे. तर आता काय आहे की मी मगाशी तुम्हाला दाखवलं की बॉईज रूम जी आहे ती समोर आहे. तर त्यांना बिचाऱ्यांना सीन असला, सीन झाला, मास्टर झाला की क्लोजसाठी बोलवण्या म्हणजे तो जो मध्ये एक जो वेळ असतो त्याच्यामध्ये परत तिकडे जा, एवढा लांब जा, वर एक मजला चढा, त्याच्यापेक्षा ते बरेचदा इथेच बसतात. सो आमच्या पण इथे त्यानिमित्ताने जरा गप्पा होतात. तर एकंदरीत कसं वाटतंय तुला या सेटवरती?
फारच छान वाटतंय आणि स्पेसिफिकली या रूममध्ये खूप छान वाटतं.
कारण इथे खूप एसी आहे.
AC खूप छान आहे इथे, त्याच्यामुळे छान वाटतं आणि सगळं छान, माहोल चांगला आहे म्हणजे एकंदरीत.
माहोल चांगला.
त्याच्यामुळे असं वाटत नाही की कुठेतरी आलं, घरीच आल्यासारखं वाटतं थोडंसं. त्यामुळे मी म्हणून पण 10चा कॉल टाईम आहे, मी सकाळी 8 वाजता इथे येतो आणि त्यामुळे मला आरामात इथे सगळ्यांबरोबर गप्पा मारायला मिळतात.
हो, तो खूप लवकर येतो.
बॅकस्टेजवाला पण सगळे, बॅकस्टेज म्हणजे back of the camera काम करणारे सगळी माणसं आणि सगळे कलाकार आणि सगळेच जण.
येस. आज मिलिंद दादा नाहीये, मिलिंद दादा नाहीये, अजित आहे, पण फक्त मिलिंद दादाच नाहीये मला वाटतं ना आज.
मजेदार.
अनन्या पण नाही, सॉरी, अनन्या पण नाही. नाही तर आमची म्हणजे कॉम्बिनेशन सीन असले की सागर म्हणजे असा एक त्याचा फोटो लावायला लागतो आम्हाला, कारण तो 10 आर्टिस्ट ऑलमोस्ट असतात त्या सीनमध्ये. मग त्याचं रीडिंग, मग आमच्या गप्पा टप्पा, मग मध्ये मध्ये टाइमपास, आणि ऑफकोर्स आम्ही सिन्सिअरली सीन पण करतो.
म्हणजे
हां,
नाटकामध्ये चाललेलं पॅरल नाटक असतं ना, एक सीन आणि वेगळा सीन चालू असतो back of the camera, त्यांना त्रासदायक होतो थोडंसं, पण तो करतो ऍडजस्ट, चांगला आहे तो.
correct correct correct. So हा, नाही पण तो खूप शांत आहे आणि त्यामुळे आली आली भूत आली आमची.
भूत आली आमची.
तुला काय वाटलं तू दिसत नाहीयेस कॅमेरावर? <laughs> ओके, चला आमच्याविषयी दोन शब्द चांगले बोल. तुला वेळ हवाय का?
<laughs>
आज माझे खूप पैसे जाणार आहेत जीपे मध्ये. <laughs>
<laughs> तुझ्याबद्दल चांगलं बोलायचंय. शरुताई जितकी गोड दिसते तितकीच ती स्वभावाने खूप गोड आहे.
हा.
आणि <laughs> किती याचे 500?
हा. प्रत्येक शब्दाचे 2 रुपये.
500 रुपये आले.
अगं बोल खूप.
हां, नाही नाही, खरंच खरंच, मस्करी जर सोडली तर खरंच ती जितकी गोड दिसते तितकीच गोड ती आहे आणि ती खूप प्रामाणिक आहे तिच्या कामाशी, ती खूप एकनिष्ठ आहे, ती खूप मेहनती आहे आणि हेच तिच्या बाबतीत इन्स्पायर होतं, इन्स्पायर करण्यासारखं आहे. So yes ताई, thank you.
Thank you, thank you so much. चला बाहेर जाऊ. ओके, सो असा आमचा दिवस सेटवरती सुरू असतो. सकाळी आम्ही येतो 8:30 वाजता, मेकअप करतो, सीन करायला जातो. साधारण एक दिवसाला आम्ही 6 ते 7 सीन्स करतो आणि 10 वाजता पॅकअप होतो, मग घरी जातो, मग झोपतो. सो आम्ही आमच्या इकडच्या फॅमिलीबरोबर खरंच खूप एन्जॉय करतो. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट्समध्ये कळवा. Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.